नमस्ते, मी मेघना.
नमस्ते, मी अनिशा.
आणि नेहमीप्रमाणेच आम्ही दोघी तुमच्यासाठी घेऊन येतोय अर्थातच Anisha and Meghana show of law. नेहमीप्रमाणेच ह्या वेळचा सुद्धा विचार आहे अत्याचार ह्या विषयाची ही युट्यूब सिरीज असणार आहे आणि त्यातलाच भाग पहिला म्हणजे स्त्रियांवरचे वाढलेले जे काही अत्याचार आहेत त्याबद्दलचा एपिसोड आज आपण करतोय. अर्थातच लग्नानंतरचा हा आजचा मुख्य विषय राहील. तर अनिशाताई, खरं तर आजचा हा पॉडकास्ट आपल्याला मुळातच करावासा वाटला कारण आपण बघतोय समाजामध्ये किती विचित्र विचित्र प्रकार घडतायत ग, आणि त्यामुळे मी म्हटलं की आज हा विषय आपण दोघींनी खरं तर चर्चेला घ्यायलाच पाहिजे.
हो. नक्कीच. आत्ता समाजामध्ये समाजाची जी स्थिती आहे ती स्थिती का आहे आणि ती बदलण्याची जबाबदारी खरं तर कुणाची आहे ह्याच्यावरती आपल्याला बोलायचंय.
हो, बोलायचंय.
आणि त्यातला आजचा आपण विषय घेतलाय की अत्याचार, स्त्रियांवर होणारे अत्याचार आणि त्यातही लग्नानंतर ज्या काही गोष्टी घडतायत की ज्याच्यामुळे त्यांच्यावरती अत्याचार होत आहेत त्याला जबाबदार कोण?
हो, बरोबर. हो, बरोबर. कोण जबाबदार आहे?
सकाळी पेपर उघडा, तुम्ही फेसबुकवरती जा, व्हॉट्सअपवरती जा, कुठल्याही बातम्या बघा, स्त्रियांवरच्या अत्याचारांचं प्रमाण प्रचंड असं वाढलेलं गेल्या 4 ते 6 महिन्यात थोडं जास्तीच वाढलेलं दिसतंय.
हो, खरंय. प्रचंड वाढलंय, जास्त वाढलंय.
अर्थातच मी हे सांगू इच्छिते मेघना, आपण दोघी जणी त्या गोष्टीशी सहमत आहोत की फक्त स्त्रियांवर अत्याचार होत नाहीयेत, पुरुषांवरती पण तेवढ्याच प्रमाणामध्ये होत आहेत.
हो,
पण आज आपण फक्त स्त्रियांवरच्या अत्याचारांविषयी बोलणार आहोत.
आणि त्या हो, स्त्रियांवरचा विषय घेतोय.
पुढच्या दोन किंवा तिसऱ्या भागानंतर आपण त्यावरतीही येणारच आहोत.
हो, पुरुषांचे जे अत्याचार आहेत त्यावरती आपण बोलणारच आहोत.
पण मेघना, खरं सांगू का तुला मी, पुरुषांवरती असोत किंवा स्त्रियांवरती असोत, अत्याचार हा कुठल्याही प्रकारे त्या व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक, भावनिक सगळ्या गोष्टींवरती घाला घालतो.
हो, खरंय. हो, खरंय.
पण मग हे आत्ताच घडतंय असं वाटतंय का आपल्याला? तर मला नाही वाटत की आत्ताच फक्त अत्याचार घडतायत.
बरोबर.
अत्याचार कालातीत आहेत, वर्षानुवर्ष स्त्रीवर असोत अत्याचार घडत राहिले आहेत.
हो, खरंय. बरोबर.
फक्त मला असं वाटतंय त्याचं प्रमाण नक्कीच वाढलंय आणि ते प्रकर्षाने समोर येत आहेत आणि त्याची जबाबदारी जी झटकायची जी काही वृत्ती आहे ना माणसाची, त्याच्यामुळे हे प्रमाण कदाचित जास्ती वाढलंय का, त्याचा आपण नक्की विचार करू.
हो, खरंय. हो, जास्त वाढलंय. आणि बघ ना, म्हणजे लग्न होत आहेत मुलींची आणि शिकले सवरले, म्हणजे असं नाहीये की आजचा जो काही एक आपण म्हणतो की सो कॉल्ड मॉडर्न होता आपण सगळेजण, म्हणजे मुली अक्षरशः इंजिनियर, डॉक्टर एवढ्या ह्याच्यापर्यंत शिकलेल्या आहेत, उच्च शिक्षित आहेत, तरी सुद्धा लग्नानंतरची स्थिती अशी का? हा एक क्वेश्चन मार्क आहे. आणि मला असं वाटतं की ती टॅगलाईन आहे. काय सांगशील तू याच्याबद्दल खरं तर?
आता तू ना एक मेघना वाक्य म्हणालीस की स्त्रिया उच्च शिक्षित आहेत आणि डॉक्टर इंजिनियर आहेत, चांगल्या प्रकारे त्या शिक्षण घेत आहेत.
हो.
पण मुळातच आपल्याला माहिती आहे शिक्षण घेणं आणि सुशिक्षित असणं त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
हो. हो, तयार.
खेडेगावातली एखादी खेडूत बाई सुद्धा चांगल्या प्रकारे शिक्षित असू शकते आणि शहरातली एखादी मुलगी की जी खूप चांगली शिकली आहे तिच्याकडे शिक्षणाची समज आलेली नाहीये असंही असू शकतंय.
बरोबर.
मी असं म्हणेन की शिक्षणाने घर सावरलं जातं, शिक्षणाने आपण स्वतः सावरले जातो, आपल्याला आयुष्यात पुढे जाण्याकरता मार्ग मिळतात.
हो. बरोबर.
पण शिक्षणाने फक्त आणि फक्त आपण सुशिक्षित होतो असं होत नाही.
खरं.
सुशिक्षित होण्याकरता खूप साऱ्या गोष्टी जबाबदार आहेत, जसं की आपण म्हणूया संस्कार, मूल्य, नीतिमूल्य.
हो, संस्कार हा एक भाग तर फार महत्वाचा आहे. खरंय.
अगदीच. आणि ह्याला अनुसरून मी एक गोष्ट नक्की सांगेन की आज मानसशास्त्रीय दृष्ट्या जर विचार केला तर लहान मुलाचं ते लहानपण कसं गेलंय ह्याच्यावरती त्याचं सगळं आयुष्य अवलंबून असतं.
हो. हो.
मग लहानपणामध्येच जिथे काही त्रुटी आहेत, जिथे अत्याचार पाहिलेला आहे, अत्याचार होताना तो सहन करताना आई, आजी आणखीन इतर कोणीतरी जे सहन करत होतं ते बघत आलोय, त्याचा इम्पॅक्ट मुलांवरती होतोय.
खरंय, खरंय. हो. बरोबर. खरंय.
किंवा बेफिकिरी हा पण एक त्याच्यातला भाग असू शकतो.
हो.
आणि म्हणूनच कुठेतरी संस्कार मूल्य, जीवनाला आवश्यक असणारी मूल्य, त्यांची कमतरता, त्याचा अभाव हे कुठंतरी सगळ्याला कारणीभूत आहे असं मला वैयक्तिकदृष्ट्या वाटतं.
खरंय, खरंय. म्हणजे तू सांगतीयस ते अगदी योग्य आहे. कारण आता फॉर एक्झाम्पलच बघ, वैष्णवीचं आता मध्यंतरीचं एक उदाहरण घे तू. म्हणजे ती काही उच्च शिक्षित नव्हती का? तर हो, शिकलेली होती. मग नेमकं घडलं काय? म्हणजे काय मानसिकता बदलत चालली आणि मग स्त्रियांवरती हा जो होणारा अन्याय, म्हणजे आई वडिलांना दिसतंय की आपल्या मुलीवरती अन्याय झालेला आहे, असे कितीतरी, म्हणजे वैष्णवी या फक्त अगदी नॉर्मल उदाहरण झालं, असे कितीतरी मी म्हणते समाजामध्ये उदाहरणं आहेत की ज्यांची उदाहरणं आपण जर घेतली डोळ्यासमोर, तर मला सांग, म्हणजे ते प्रकरण झाल्यानंतर अजून एक 2-3 प्रकरणं अशी धडाधड धडाधड पेपरमध्ये आली, जेव्हा आई वडिलांना समजतंय की बाबा मुलीवरती आपल्या अन्याय झालेला आहे, तर समहाऊ ह्या समाजाला घाबरून, म्हणजे आपण म्हणतो ना की का घाबरतात, कुठे घाबरतोय आपण, की माझ्या मुलीचं लग्न झालंय, मला तिला नाही सोडायचं आता सासरी, तिच्यावरती अन्याय होतोय, तर आम्ही घाबरतोय कुठे? काय वाटतं तुला, म्हणजे समाज कुठे घाबरतोय आणि नेमकं समाज म्हणजे काय? काय हा समाज म्हणजे जो आपल्यापासून सुरू होतोय, आपल्यासाठी समाज आहे, मग आम्ही घाबरतोय कोणाला नेमकं? आणि तो नेमकं घाबरतोय म्हणूनच आज हजारो वैष्णवी अशा मला असं वाटतंय की स्वतः आत्महत्येला प्रवृत्त होत आहेत. काय वाटतं तुला?
तुझ्या मला असं वाटतं प्रश्नामध्येच एक छोटं उत्तर लपलेलं आहे. समाज कशाला घाबरतोय ना, तर माझं असं म्हणणं आहे समाज कशालाच घाबरत नाहीये, हीच खंत आहे.
खरंय, तेही बरोबर.
समाज इतका समाजाने निर्भीड व्हावं हे तर चांगली गोष्ट आहे, पण समाजाने बेदरकार व्हावं, समाजाने भावनाशून्य व्हावं हे गरजेचं नाहीये.
हो,
आणि खरं सांगायचं तर आपल्या पूर्ण संस्कृतीचा ऱ्हास त्यामुळे होतोय. तू मगाशी म्हणालीस की हजारो वैष्णवी आज तयार होतील किंवा होत आहेत, तर त्याचं कारण काय असावं?
खरंय.
आपण कुणाही एका व्यक्तीवरती कुठल्याही प्रकारे टीका करत नाही आहोत किंवा ते का घडलं, कसं घडलं ह्याचा कुठेही आपण
हो, बरोबर. याचही. हो,
छिन्न करत नाही आहोत की अच्छा हे असं झालं म्हणून ते तसं झालं, असं आपण नाही सांगत.
हो, खरंय. बरोबर.
पण कारण प्रत्येक केस वेगळी वेगळी असणार आहे, प्रत्येक व्यक्तीची मनस्थिती वेगळी असणार आहे.
हो, हो,
पण ह्या सगळ्यामध्ये एक समान धागा मला तरी आत्ता असा दिसतोय, पूर्वंपार आपल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे धर्म, कायदा हा कुठेतरी आणि मानसशास्त्र हे सगळं एकात एक गुंतलेलं आहे.
हा, राईट, बरोबर. एक गुंतलेला आहे.
पण ना आपण छोट्या प्रमाणात का असेना धर्माला घाबरत होतो, आपण समाजाला घाबरत होतो, आपण कायद्याला घाबरत होतो.
हो, खरंय. हो,
आता यातल्या कशालाच आम्ही घाबरत नाहीये.
राईट.
पूर्वीच्या काळी पण थोड्या प्रमाणात का असेना, कदाचित जास्ती प्रमाणात असेल, हुंडा होता.
हो,
हुंडा हा हुंडा द्यायकरता म्हणून नव्हता. मुलगी ज्या वेळेला माहेराहून सासरी जातीये त्यावेळेला माहेरशी तिचा बऱ्यापैकी बंध सुटला प्रॉपर्टीच्या बाबतीतला, मग तिला काहीतरी मिळावं आपल्या वंशातलं म्हणून आई वडील तिच्याकरता काहीतरी एक छोटा हिस्सा तिच्या लग्नामध्ये देत होते आणि कदाचित त्याला हुंड्याचं स्वरूप आलं.
हो, आलं.
हुंडा हा वाईटच आहे, कायद्याने पण त्याला बंदी आहे, सगळं मान्य, पण मुलीच्या मिळकतीमधला तिचा हिस्सा कुठेतरी तो देऊ केला जात होता.
हो,
आता आम्हाला तो हिस्सा पण हवाय, आम्हाला हुंडा पण हवाय आणि आम्हाला प्रॉपर्टीतला हिस्सा पण हवाय.
हो, सगळंच हवंय.
हे कुठनं आलं?
सगळंच हवंय. हो,
तर हे मला असं वाटतं माणसाच्या इच्छा, आकांक्षा आणि त्याच्या लालसा. त्या लालसेपोटी ना मला सगळं हवंय, मला हे पण हवं, मला ते पण हवं, मला ते पण हवं.
बरोबर. हो, ते पण हवंय.
ह्या इच्छेपोटी, बरं इच्छा चांगली नाही का? इच्छा ठेवणं केव्हाही चांगलं. इच्छा तुम्ही केलीत आणि ती फलद्रूप झाली तर तुम्ही आयुष्यात पुढे जाणार आहात. पण गंमत अशी आहे, आमच्या इच्छा त्या चांगल्या आहेत, वाईट आहेत, दुसऱ्याला बंधनकारक करणाऱ्या आहेत, दुसऱ्यावर अन्याय करणाऱ्या आहेत का, याचा आम्ही विचारच करत नाही.
बरोबर. हो, खरंय.
एक छोटं उदाहरण घेऊ. आजकालच्या काळामध्ये मी पुन्हा कुठल्याही समाजावरती आसूड उगवत नाहीये, पण असे बरेच समाज आहेत, समाजातले आजकाल घटक आहेत असं म्हणूया आपण, की जिथे लग्नामध्ये वारेमाप पैसा खर्च केला जातो.
खरंय.
खोट्या प्रतिष्ठेपायी. म्हणजे पूर्वी जिथं अगदी लाखभरात लग्न होत होतं, आता आम्हाला कमीत कमी 50-60 लाख रुपये खर्च करावे लागतातच अहो.
बरोबर. हो. बरोबर.
त्याच्याशिवाय आमच्या समाजात चालतच नाही.
चालतच.
म्हणजे काय असतं? म्हणजे काय असतं असं त्यांना आपण विचारलं ना, नाही हो आमच्या इथं असं चालतच नाही, ते दाखवायलाच लागतं, ते करायलाच लागतं. म्हणजे ही जी मानसिकता तयार झाली आहे ना, त्यातून कुठेतरी ही गुन्हेगारी मला असं वाटतं आपण ती तयार करतोय, गुन्हेगारी माणसं तयार करतोय.
हो. तयार करतो. बरोबर आहे.
मला ना ह्या बाबतीत एक सांगावंसं वाटेल मेघना, की एक छोटी छोटा विचार माझ्या मनात आता तरळून गेला. पूर्वीच्या काळी ना आपण संक्रांत असो, कुठलाही सण असो, सण समारंभ असतील किंवा आपल्यामधल्या परंपरा असतील, आपल्याकडे ना वाण द्यायची पद्धत होती, बरोबर आहे?
हो. बरोबर. हो. हो, हो.
छोटी कुठली गोष्ट असली ना की वाण द्यायचं म्हणजे काय, सगळ्या बायकांनी एकत्र यायचं आणि एकमेकींना काहीतरी वाटायचं, लुटायचं.
हो, खरंय. हो. खरंय. त्याचे आनंद होता आणि गोडवाही होता.
पूर्वीच्या काळी हे का होतं? कारण स्त्रीला घरातनं बाहेर पडता येत नव्हतं, त्यांना बंधनं नव्हती, पण स्त्री घरात अडकली होती आणि तिला बाहेर पडता यावं ह्याकरता ह्या सगळ्या परंपरा होत्या.
खरंय. बरोबर.
आणि किती छान होतं त्यावेळेला पण छोट्या छोट्या गोष्टी दिल्या जात असतील, पण गंमत अशी आहे त्यावेळेला विचारांचं आदानप्रदान होत होतं.
हो.
आता काय होतंय, आता वाणाच्या नावाखाली ना प्लास्टिक पासून सोन्यापर्यंत वस्तू वाटल्या जात आहेत, पण वैचारिक कुठे त्याच्यामध्ये भाव आहेत, वैचारिक असा कुठेतरी कन्सेप्ट आपण बसवू शकतोय का?
हो. <chuckles> खरंय. कुठेच नाही.
एकमेकांना एकमेकांचे विचारांचे आदान प्रदान किंवा चांगले विचार दुसऱ्याला देणं हे कुठंच कुठंच दिसत नाहीये, ते मुरलंच नाहीये मध्ये.
हो. नाही. नाहीच आहे. कुठेच नाहीये, कुठेच नाही.
मग ह्याला पुन्हा कोण जबाबदार आहे? तर मला असं कायम वाटतं की सगळ्या गोष्टीला संस्कारच जबाबदार आहेत.
खरंय.
आमचा छोटू आहे ना, तो मोबाईल हातात घेतल्याशिवाय जेवतच नाही. हे कुठनं आलं?
हो, हो.
हे कुठून आलं सांग? तर हे कुठूनही नाही आलं, हे आईच्या उदरात तो घेऊन आलाय. आई 24 तास जर मोबाईल बघतीये तर मूल 24 तास मोबाईलच बघणार आहे.
खरंय. बरोबर.
आपल्या काळात मोबाईल नव्हते तरी आपलं सगळं चाललंच होतं ना व्यवस्थित.
हो, हो, हो. व्यवस्थित अगदी चाललेलं.
आपल्या मागच्या पिढीचं तर आणखीन छान चाललं होतं. मग आत्ताच्याच पिढीला मोबाईल लागतो आणि त्याच्याशिवाय त्यांचं जेवणच होत नाही.
हो, खरंच आहे.
ही मानसिकता जोपर्यंत बदलणार नाही तोपर्यंत आपल्याला होप्स कमी आहेत का? तर नाही आहेत. होप्स नक्कीच चांगले आहेत. आपली संस्कृती टिकणार आहे, कुटुंब व्यवस्था टिकणार आहे, आपला धर्म टिकणार आहे, सगळं मान्य आहे. पण त्याच्याकरता प्रयत्न कोणी करायचे आहेत ना, ते महत्वाचे, ते आपण करायचे.
खरंय. तेही आहेच ग. म्हणजे बघ ना, म्हणजे आपण जे काही म्हणतोय की आज स्त्रियांवरचे वाढलेले अत्याचार, खरं तर याच्याविषयी आपण बोलतोय. मग अत्याचार स्त्रियांवरतीच का? मग स्त्री स्त्रीला साथ देत नाहीये का? मग बघ ना, आता लहान अगदी बालपणातही तू डोकावून गेलीस तरी अजूनही जेंडर इक्वॅलिटी आपण जे म्हणतो की स्त्री आणि पुरुष समानता, ती सुद्धा काही घरात दिसत नाही.
काही घरामध्ये अजूनही मुलीला मराठी मीडियमला घातलं जातं, मुलाला इंग्लिश मीडियमला घातलं जातं.
हं,
म्हणजे तिथून जी अशी सुरुवात होते ते अन्याय अन्याय म्हणजे एक समाजभान आपण म्हणतो ते कुठेतरी विखुरलं जातं तिथेच.
खरंय.
आणि की वाईस वर्सा काही पेरेंट्स असेही आहेत की जे आपल्या मुलीसाठी अक्षरशः, माझ्या घरातलंच उदाहरण आहे की माझ्या बहिणीने अगदी 1 कोटी कर्ज काढलं तिच्या मुलीला युएसला जाण्यासाठी, एकुलती एक मुलगी, म्हणजे असंही आहे. मग कुठे दरी निर्माण होतीये, नेमकी दरी होतीये कुठे निर्माण? म्हणजे एकीकडे आपण पाहतोय की एकीकडे खूप छान विचार पेरले जात आहेत, एकीकडे आपण पाहतोय की अगदीच खोल दरीमध्ये आपण जातोय. तर नेमकं मला असं वाटतंय की मग हे जे काही समाजभान आपण सारखं म्हणतोय विषय, तर ह्याचं शिक्षण मुलांना लहानपणापासून दिलं गेलं पाहिजे का? की तिथं म्हणजे जे काही त्यांचं प्राथमिक शिक्षण आपण म्हणतोय तिथं आपण कुठे कमी पडतोय का? कारण आपल्या वेळचं शिक्षण पाहिलं आपण तर बाई हातावरती छडी मारायच्या आपल्या. आता एक छडी मारली तर पालक जाऊन तक्रार करतात, मोर्चा निघतो त्या शाळेवरती. मग त्या बाई म्हणतात जाऊ दे, काही करू दे तुमचं.
हो.
म्हणजे आपण लहानपणापासूनच कुठेतरी चुकतोय का?
हं.
असं काय वाटतं तुला, म्हणजे एक ऍज अ सोशॉलॉजिस्ट किंवा सायकोलॉजिस्ट म्हणून?
तू म्हणालीस ना, जेंडर सेन्सिटायझेशन ही इतकी व्यापक कल्पना आहे.